पर्यावरण म्हणजे आपल्या आजूबाजूचे वातावरण. पर्यावरण आणि मानव यांचे नाते खूप घनिष्ठ आहे. माणसाच्या भौतिक गरजा पर्यावरणामुळे भागतात. आपल्याला अन्न, पाणी, हवा इत्यादी घटक पर्यावरणामुळेच मिळतात. धन्यवाद.
पर्यावरण म्हणजे आपल्या सभोवतालीचे वातावरण. त्यात सर्व जैविक घटक आणि अजैविक घटकांचा समावेश असतो, जसे मनुष्य, पाणी, हवा, माती, पशु, पक्षी, कीटक इत्यादी. पर्यावरण आपल्या जीवनात अत्यंत महत्त्वाचे आहे. पर्यावरणामुळे आपल्याला अनेक फायदे होत असतात. शुद्ध हवा मिळते, आवश्यक पाणी, ऑक्सिजन मिळते. अन्न, वस्त्र, निवारा यासारख्या दैनंदिन घटना पूर्ण करण्यासाठी पर्यावरण आवश्यक असते. धन्यवाद.
पर्यावरण म्हणजे आपल्या आजूबाजूचे वातावरण. पर्यावरण आणि मानव यांचे नाते खूप घनिष्ठ आहे. माणसाच्या भौतिक गरजा पर्यावरणामुळे भागतात. आपल्याला अन्न, पाणी, हवा इत्यादी घटक पर्यावरणामुळे मिळतात. पर्यावरण दररोज होणाऱ्या विविध नैसर्गिक चक्रांचे नियमन करते. ही चक्रे जीव आणि पर्यावरण यांच्यातील नैसर्गिक संतुलन रोखण्यास मदत करतात. प्रत्येकाच्या जीवनासाठी पर्यावरण हे महत्त्वाचे आहे. धन्यवाद.
पर्यावरण ही निसर्गाने आपल्याला दिलेली अमूल्य देणगी आहे. आपल्या जीवनासाठी पर्यावरण आवश्यक आहे. पृथ्वीवरील जीवन पर्यावरणाशिवाय अस्तित्वात नाही. मानवी जीवन आणि पर्यावरण हे एकमेकांना पूरक आहे. पर्यावरणामध्ये आपल्या सभोवतालचे सर्व जैविक घटक आणि अजैविक घटक असतात. दरवर्षी 5 जून हा दिवस जागतिक पर्यावरण दिवस म्हणून साजरा केला जातो, ज्यामुळे लोकांना त्याचे महत्त्व समजावे आणि पर्यावरणाबाबत जागरूकता येते. निसर्गाचे असंख्य फायदे आहे. हवेतील वातावरण आपल्या शरीराला आवश्यक ऑक्सिजन पुरवते. पर्यावरणातून शुद्ध पाणी आणि अन्न मिळते. पर्यावरण स्वतःचे जीवन जगण्यासाठी आवश्यक प्रकाश व उष्णता प्रदान करते.